हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींना सकाळ जर काय व्हिडिओ नाही टाकला, वाट बघत असतील भाऊ बहीण. ते काय झालं, जरा माझी तब्येत बिघडली, त्याच्यामुळं हो का झोपली होती अंगावर घेऊन <coughs> झोपली होती. कपडे धुतली, भांडी घासली आणि अचानकच मला थंड वाजून आली. मग जी झोपली ती हो का आता उठली. आता पियाला म्हणलंय चहा करून दे. तुमच्या दाजींनी मला ही काय गोळी आणून देऊन गेलेली ती सुद्धा नाही मी खाल्ली अजून. दुकानातनं गोळी आणली त्यांनी आणि दिली. थंडी ताप आला हो, या काय ते थंड वाजून आली. आता बरं आहे बरं का, नाही गोळी खाताच जरा कणकणी ही झाली. अण्णा शिवण्या टिकली आणि टिकली टिकली पडली हो का भावा बहिणीनं. डोकं हे जरा ती वातावरण बिघडल्यामुळं झालं हो तसं, नाही तर काय मला काय तसलं काय असे दुखणे फेकणे नाही तर येत. माझं फक्त एकच दुखणं आहे, तुम्हाला तर माहिती असेल. मग सांगते मी, हे पाठीचं, मानाचं, पाठीचं, खांद्याचं, हाताचं, दोन्ही साईडचं प्रॉब्लेम आहे मला. ते सर्वायकल का काय म्हणतात ते, लय वेदनादा वेदनादायक आहे बरं का ते दुखणं भावा बहिणीनं. पण असू द्या, चला दुखण्याचं नाही सांगत मी. तर आज व्हिडिओ टाकायला भावा बहिणीनं उशीर झाला बरं का मला. आणि माझी तब्येत जरा व्यवस्थितच म्हणजे हीच नाही, आणि झोपल्यामुळं तर जास्तच अंग दुखायला लागलं. मी झोपतच नाही दिवसाची, कव्वा तरीच असतं मला. लई जर त्रा तकलीफ व्हायला लागली तरच मी दिवसाची झोपते, नाही तर मी झोपत नाही दिवसाची. तर हो का आज झोपल्यामुळं मला जास्तच त्रास व्हायला लागलाय. पूर्ण शरीर माझं पॅक झाल्यावानी झालंय, दुखायला लागले. शाळा कवा शिकायली? भाकर खाल्ली का? अपूर्वा पण लवकर उठली होती शाळेत जायला, ती बी झोपली. तिला लवकर उठलं की तिला बी त्रास होतो, मग ती झोपली. पिओ पिऊला सुट्टी होती.
पियाला आज सुट्टी होती भावा बहिणींना, त्याच्यामुळं पिया आहे ना घरीच आहे. पियाचा चालला होता अभ्यास. अभ्यास आज शनिवार रविवार आता त्यांना सुट्टीच राहील. आणि शिवन्या पण शाळेत जाऊन आली घरी. मग आज तुमचं दाजी बी कामाला, त्यांना बी कणकणी आली होती तरी पण गेले ते कामाला. त्यांना बी थंडी, ताप, सर्दी, खोकला, ती पाण्यात बदल, हिकडचं तिकडचं पाणी प्यावं लागतं ना त्यांना कामावर. हाटेलाचं ह्याचं हाटेलात गेलं तर हाटेलातलं पाणी, तिथं मार्केटला असलं तर जारचं पाणी, घरी असल्यावर इकडचं घरचं पाणी, असं पाणी. आणि पावसाच्या दिवसात नवीन पाणी येतं ना, बदल होतो पाण्यात. मग त्यांची बी तब्येत बिघडलेली होती, त्यांना नुसती थंड वाजून यायची, तरी पण गेल्या ते गोण्या उचलायला. त्यांना म्हणते मी जाऊ नका, नाही ऐकतंय बाई ते दाजी तुमचं. गेलं जाऊन दे, गेलं तर गेलं. चहा पिते आता भावा बहिणीनं पिऊला लावलाय मी चहा करायला, जरा उलसक बरं वाटेल. लय असं हे झालंय, अंग दुखायला लागलं हो झोपल्यामुळं, जास्त तकलीफ व्हायला लागली, जास्त तकलीफ व्हायला लागली. गोळी खावी लागते का काय कोणास ठाऊक, म्हणून झोपायचं नसतं. झोपलं की लय मग माणसाला त्रास होतो, तकलीफ. हा तर आज भावा बहिणीनं आमुष्या कालपासूनच लागली होती. आमुष्याचा एक हो का हे त्रास होतो बरं का मला असा, आमुष्या असल्यावर हाणून पाडल्यावानीच होतं मला डायरेक्ट, जणू काय असे मला ठोक घातल्या ते कोणी. ते अंधश्रद्धा आहे बरं का हे, काय म्हणतात का नाही, पण तरी पण अंधश्रद्धा असं नका एका साईडला, पण ते काय म्हणतात का नाही. आता मागं मी ह्या गोष्टीवर चर्चा केली होती, म्हणजे आमुषा पुन्हा आली ना की मला जरा तकलीफ होती, तर त्याच्यात कमेंट मी वाचली होती की ती आमुषा पुनवाच्या टायमाला काहीतरी बदलतं ना वाटता वातावरणात वाटतं, त्याच्यामुळं माणसाला त्रास होतो असं कमेंट होती. पण आता काय माहिती, देवाला माहिती काय आहे ते. शिवद्या स्टूल दिवाळा स्टूल. मेहंदी काढली होती रात्री मी बसल्या बसल्या, हो का कशी काढली, चांगली काढली होती का.
हम्म. शिवण्याच्या हातावर काय नाही ग, सोप्यावर नाही मांडा यायचा बाई. चहा चहा प्यायचा आहे मला अजून. हा शिवण्याने काय केलंय, तिची ती जा लहानपणाची खुर्ची आणली आणि आपली त्याच्यावर बसली आणि काय चाललंय त्याचं कोणास ठावा. अभ्यास टूलवर म स ही मांडून. चहा पिते कडे भाऊ बहिणीनं, तोंडच वासायला लागले, कटाळा आला काही नुले. मला कधी नाही असला का जांभळ्या झुंबाळ्या येत, पण लय तुम्हाला सांगते की झोपल्यामुळं मला तकलीफच व्हायला लागली जास्त.
कुठे?
ठेव आणि ते फॅन लाव म्हणजे गार होईल. थंड वाजायला लागली फॅनने तर थंड वाजते आधीच, पण फॅन ते चहा गार करायसाठी लावलाय. पप्पानी बाजार काय काय आणला ग? बाजार आणाय सांगितला होता ना आज शनिवार, बघितलाच नाही?
बघितलाच नाही मी.
भाज्या ही सडून जातेल्या त्या.
आंघोळ करून डायरेक्ट मी अभ्यास
आंघोळ करून अभ्यासालाच बसली.
म्हणजे.
जात्या सडून भाज्या, एक तर पैसे कसं कसं करून बाजार आणलाय. लेकरांना काय कळतंय भावा बहिणीनं, घर परपंचासाठी आईबापाचा जीवाचा त्रास. जेव्हा त्यांच्यावर त्या जबाबदाऱ्या पडतील तेव्हा कळणार. नाचधूस पण तेवढीच घरात. चला भावा बहिणीनं, आता आहे ना पिते थोडा चहा, म्हणजे बरं वाटत मला बी जरा. अंग लागलंय माझं लय दुखायला ते झोपल्यामुळं मी. आणि नाही झोपावं तर मला झोपल्याशिवाय मार्गच नव्हता, मला थंडच वाजून आली होती ना तेवढी. एका एकीच झालं तसं, पण मी झोपून नाही राहणार. झोपलं की दुखणं आहे ना काय होतं, वाढतंय. अंगावर घेऊन बसते जरा. काय फॅन लावला तर अजून थंड वाजायला लागले मला.
ही पाठ लय दुखायला लागली झोपल्यामुळं. जी दुखण्याचे पार्ट आहेत ना ती इतकं दुखायला लागल्यात ना, काय सांगायचं तुम्हाला भाऊ. आ आ असं पॅक झालं, पॅक. नट बोल्ट कशी पॅक होत्या त्याला तेल टाकावं लागतं ढे ही करायला ढिल्ली, तसं पॅक झालं सगळं. ही पाठ हा हात सुद्धा लावू द्यायना. खांद, हात, मान, कंबार पॅक झाली पॅक. चला भावा बहिणीनो, बाय करते आता, जास्त नाही मी तुम्हाला बोलू शकत.